मी कलेक्टरांनाही सांगितलंय, तर त्या स- तालुक्याचे संबंधित तहसीलदार असतील त्यांना देखील सांगितलेलं आहे की कुठलाही शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहता कामा नये, कारण जी मागची मदत खरीपाची असेल किंवा आपली रब्बी पिकाची असेल ती अतिशय तुटपुंजी, परंतु ठीक आहे, सरकार जे देतंय ते शेतकऱ्याच्या पदरात पाड पडण्यासाठी पंचनामे होणं गरजेचे आहे आणि ते पंचनामे जास्तीत जास्त करण्यासाठी संबंधित महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल किंवा ग्रामपंचायत विभागाला आपण सूचना देऊन जास्तीत जास्त पंचनामे करायला सांगितलेले. आज मी तर कलेक्टरांना तीच सूचना केलेली आहे की आपण यामध्ये लक्ष घालून त्यांना सांगितलं की संपूर्ण कर्जमाफी आणि द्राक्ष पिकाचे फार प्रचंड प्रमाणात अगोदर कांद्याचं नुकसान झालंय, आता द्राक्ष शेतीचं फार मोठ्या प्रमाणात, कारण आता जो द्राक्षाचा सीझन चालू आहे याच्यामध्ये कोणाच्याही बागा आलेल्या नाहीये, फार थोड्या व्हरायटी सोडल्या तर उरलेल्या सगळ्या बागा फेल गेलेल्या आहे आणि त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी भरीव स्वरूपाची मदत किंवा त्यासाठी ठोस पॅकेज करावं. त्यापेक्षा मी तर पत्र दिलेलं आहे की संपूर्ण कर्जमाफी याच्यावरती उत्तम पर्याय म्हणजे सगळे प्रश्न सुटतील.